अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचा विश्वास असो वा नसो, हा व्हिडिओ बघितल्यावर तुमचं भाग्य उजळणारच. केवळ हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. व्हिडिओ आपण जराही स्किप करू नये किंवा अर्धवट सोडू नये. हे शब्दब्रह्म कानावरून जाणं अपेक्षित आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी या दत्तपरिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करतो की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुखशांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त होवो. श्री नृसिंह सरस्वती स्वामींच्या अद्भुत लीला. एका छोट्याशा गावी नामदेव नावाचा एक निष्ठावान ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत भक्तिमय वृत्तीचा आणि दत्तगुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवणारा होता. त्याच्या घरात श्रीगुरुचरित्राचे पारायण नेहमी चालत असे. नामदेवाला आयुष्यात कसली विशेष इच्छा नव्हती. फक्त दत्तगुरूंची कृपा आणि सेवा करण्याची संधी मिळावी एवढीच त्याची मनोकामना होती. एके रात्री नामदेवाला एक विलक्षण स्वप्न पडले. त्याच्यासमोर एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला आणि त्यामधून श्री नृसिंह सरस्वती स्वामींचे दिव्य रूप उमटले. त्यांचे तेज इतके प्रखर होते की नामदेव भारावून गेला. स्वामी मंदस्मित करत म्हणाले, नामदेवा, उद्या गुरुवार आहे. तुला एक मोठा अनुभव येईल. धीराने आणि श्रद्धेने त्या मिळणाऱ्या संकेताचे पालन कर. नामदेव झटक्यात जागा झाला. त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. स्वामी काहीतरी संकेत देणार आहेत. स्वामींच्या कृपेने कसली तरी विलक्षण अनुभूती होणार आहे या विचाराने तो अतिशय आनंदित झाला. स्वामींनी सांगितलेली गोष्ट नक्की काय असू शकेल हा एक विचार त्याच्या मनात तरळू लागला आणि तो त्या विचारातच झोपी गेला. सकाळ झाली. तो नेहमीप्रमाणे श्री गुरुचरित्राचे पारायण करू लागला. पण त्या दिवशी काहीतरी वेगळे वाटत होते. त्याच्या मनात गूढ शांती होती, पण सोबतच एक विचित्र उत्कंठा होती. अचानक त्याच्या घराच्या दारावर जोरात आवाज झाला. कोणीतरी घाईघाईने दार ठोठावत होते. नामदेवाने दार उघडले तर समोर एक गरीब मनुष्य उभा होता. त्याचा चेहरा चिंतेने काळवंडलेला होता आणि ती चिंता त्याच्या डोळ्यातही स्पष्ट दिसत होती. पंत, कृपा करा, माझ्या पत्नीला भयंकर ताप आला आहे. कोणताही उपाय चालत नाही. वैद्यांनीही हात टेकले आहेत. आता तुमच्याकडूनच आशा उरली आहे, तो व्याकुळ स्वरात म्हणाला. नामदेव क्षणभर गोंधळला. त्याला सुचले नाही की काय करावे. मग त्याला स्वामींचे स्वप्न आठवले. त्याने तत्काळ आपल्या पूजेतील उदी घेतली आणि त्या गरीबाला दिली. ही उदी तिच्या कपाळाला लाव आणि थोडी पाण्यात मिसळून पाज, स्वामींची कृपा होईल. गरिबाने ती उदी श्रद्धेने घेतली आणि घरी जाऊन तसेच केले.
काही वेळातच आश्चर्यकारक गोष्ट घडली. त्याच्या पत्नीचा ताप उतरला आणि ती पूर्णपणे बरी झाली. तो गरीब माणूस परत नामदेवाकडे आला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आता तो अतिशय आनंदी दिसत होता. पंत, हे केवळ तुमच्या कृपेने झाले. माझी पत्नी पूर्णपणे बरी झाली आहे, तो कृतज्ञतेने म्हणाला. ते ऐकून नामदेवाच्या मनात विचार चमकून गेला. हे मी नाही केले, हे सर्व स्वामींचेच आहे. त्यांनीच मला या चमत्कारासाठी माध्यम बनवले. तेवढ्यात गावात एकच खळबळ उडाली. लांबून भजन कीर्तनाचा आवाज ऐकू येऊ लागला. दत्ता दिगंबरा हो दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा चा जयघोष होत होता. नामदेवाने बाहेर पाहिले तर एक भव्य पालखी गावाच्या दिशेने येत होती. पालखीमध्ये बसलेले तेजस्वी स्वरूप पाहून तो स्तब्ध झाला. ते नृसिंह सरस्वती स्वामीच होते. संपूर्ण गाव नतमस्तक झाले. स्वामींनी प्रेमळ दृष्टी टाकली आणि मंद स्वरात म्हणाले, नामदेव, भक्ती आणि श्रद्धेचा खरा अर्थ तुला आज समजला आहे. सत्य सेवेत आहे, आत्मसमर्पणात आहे. नामदेव भावनांनी भारावून गेला. त्याने स्वामींच्या चरणी लीन होत त्यांना वंदन केले. नामदेवाची सेवा करण्याची इच्छा दत्तगुरूंनी पूर्ण केली. जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे हे त्याला कळून चुकले. त्या दिवसानंतर संपूर्ण गावाने स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांची उपासना सुरू केली. नामदेवाच्या आयुष्यातील ही घटना सगळीकडे पसरली आणि स्वामींच्या अलौकिक लीलांचे दर्शन घेण्यासाठी भक्तगण मोठ्या संख्येने त्या गावी येऊ लागले. जिथे श्रद्धा आणि भक्ती असते तिथे स्वामी आपली कृपा दाखवतात, हेच या घटनेने सिद्ध केले. अशा प्रकारे ही कथा समाप्त झाली. श्रीपादष्टक. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वेदांतवेद्यो वरयोगिरूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यं इष्टार्थसिद्धिं करुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रगदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिवरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपादश्रीवल्लभयोगीमूर्तिं सर्वे जनश्चिन्तितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्राब्धिराजं युतिराजपुण्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथं आनंदचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्रानुगम्यं महानिर्वितेजं महत्प्रकाशं महशान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. इति श्रीपाद श्री अष्टक सुसंपूर्णम्. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या दत्तपरिवाराचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.